नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज एक सँडविच शिकणार आहोत, तर ते म्हणजे लेअर सँडविच. सगळ्या भाज्यांचे, चीजचे आणि आपण केलेल्या टॉपिंगचे लेअर करून सँडविच बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. ह्या सँडविचमध्ये सुद्धा आपण पूर्वी बघितलेल्या सँडविच मसाला वापरणार आहोत. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागतात ते बघूया. आपल्याला लेअर सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम ब्रेड लागणार आहे. हा मसाला लागणार आहे, सँडविच मसाला, जो आपण आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्याचबरोबर कोबी लागणार आहे, कॉर्न लागणार आहे, बटाटा खिसून घेतलेला आहे, उकडून खिसून घेतलेला आहे. ही पुदिन्याची आणि कोथिंबिरीची चटणी आहे, हिरवी मिरची घालून केलेली चटणी आहे, कांदा आहे, त्याचबरोबर शेजवान सॉस आहे, खिसलेला गाजर आहे, काप केलेला टोमॅटो आहे, ढोबळी मिरची आहे, ती आपण उभी चिरून घेतलेली आहे, मेयो आहे आणि बटर आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण गाजर, त्याचबरोबर हे उकडून घेतलेले कॉर्न आणि त्यामध्ये मेयो घालतोय. हे व्हेज मेयो आहे आणि शेजवान चटणी घालतोय त्याच्यामध्ये. शेजवान चटणी तुमच्या आवडीनुसार घाला, किती तिखट किती कमी तिखट, हे सगळं चांगलं मिक्स करून घ्या. हा एक आपला लेअरचा बेस तयार झालेला आहे. सगळ्या ब्रेडना आपण बटर आणि पुदिन्याची चटणी लावून घेणार आहोत. हे बेसिक बेस झालेला आहे. सगळ्यात प्रथम आपण ब्रेडला पुदिना आणि बटर लावलेलं आहे. त्याच्यावर आपण कांद्याचे काप ठेवायचे आहेत. कांद्याचे काप जेवढे पातळ काढता येतील तेवढे काढा आणि त्याच्यावर आपला जो सँडविच मसाला केलेला आहे तो भुरभुरायचा आहे. आता जो दुसरा लेअर येणार आहे तो त्यावर आपण हे गाजर आणि कॉर्नचं मेयोनीज घालून केलेलं बॅटर आहे ते घालणार आहोत. ह्यानी मधलेच एकदम बाईट खूप छान येणार आहे. ह्याच्यावर पण थोडासा आपण सँडविच मसाला भुरभुरतोय. आता त्याच्यावर पुढचा लेअर येणार आहे, तो येणार आहे टोमॅटो, थोडंसं बटाटा. हा बटाटा पण खिसून घेतलेला आहे.
त्यामध्ये शिमला मिरची आणि कॅबेज, पातळ स्लाईस करून घेतलेला कॅबेज, ह्याचा एक छान लेअर तयार होणार आहे. आणि त्याच्यावर पण आपण हा मसाला जो सँडविच मसाला आहे तो घालणार आहोत. आता सगळ्यात वरती आपण जी स्लाइसला बटर आणि पुदिना लावलेला होता तो पालथा घालणार आहोत आणि प्रेस करणार आहोत. छान प्रेस करून छान तव्यामध्ये शेकून घेणार आहोत. पॅनमध्ये आपण बटर टाकलेलं आहे, त्याच्यावर आपण लेअर केलेला हा सँडविचचा पीस ठेवायचा आणि त्याच्यावर पुन्हा जाड एखादी वस्तू ठेवून ते दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. असा दोन्ही बाजूनी छान सँडविच आपण शेकून घेतलेला आहे. आपल्याकडे सँडविच टोस्टर असेल तर ते त्यामध्ये तर मस्तच होतं, पण नसेल तर हे तुम्ही असं घरात पॅनवर करू शकता. आता आपण हे कट करूया आणि एका डिशमध्ये सर्व करूया.